नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दरवर्षी श्रावण महिन्यात जन्माष्टमीचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हिंदू धर्मात कृष्ण जन्माष्टमी हा प्रमुख सणापैकी एक सण आहे, जो देशभर मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. याचे कारण म्हणजे भगवान श्रीकृष्णाचा जन्म कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला झाला होता. यावर्षी जन्माष्टमी सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवारी साजरी केली जाईल. जन्माष्टमीचा सण दोन दिवस साजरा करण्याची परंपरा आहे. धार्मिक श्रद्धेनुसार पहिल्या दिवशी साधू संन्यासी स्मार्त पंथ जन्माष्टमी साजरी करतात, तर दुसऱ्या दिवशी वैष्णव पंथ आणि ब्रिजवासी हा सण साजरा करतात. तर यावर्षी जन्माष्टमीची पूजेचा शुभ मुहूर्त आणि उपवासाची वेळ काय असेल सर्व काही जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. अष्टमी तिथी कधीपासून सुरू होईल ते आपण पाहूया. हिंदू दिनदर्शिकेनुसार अष्टमी तिथी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा एकोणपन्नास वाजता सुरू होईल. ती दुसऱ्या दिवशी म्हणजे सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नऊ चौतीस पर्यंत राहील. या उदयतिथीचा विचार करता सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जन्माष्टमीचा व्रत केला जाईल. तसेच पंचांगानुसार जन्माष्टमीला पूजेसाठी अनेक शुभ मुहूर्त आहेत. हे दिवसाचे वेगवेगळ्या वेळी पडतात. यापैकी पहिला मुहूर्त ब्रह्ममुहूर्तात पहाटे चार चोवीस ते पहाटे पाच सात पर्यंत असेल. दुसरा अभिजित मुहूर्त सकाळी अकरा एकोणसाठ ते दुपारी बारा एकावन्न पर्यंत असेल. विजय मुहूर्त दुपारी दोन सदोतीस ते तीन एकोणचाळीस पर्यंत असेल. तसेच गोधूली मुहूर्त संध्याकाळी सहा एकोणसाठ ते सात एकवीस पर्यंत असेल. जन्माष्टमीच्या पूजेसाठी हा सर्वात शुभ काळ. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म रोहिणी नक्षत्रातील अष्टमी तिथीला मध्यरात्री झाला होता. या परंपरेत बालगोपालांची पूजा केली जाते. निशिता कालात त्यांना स्नान घालून अन्नदान केले जाते. यावेळी पूजेला हा शुभ काळ फक्त त्रेचाळीस मिनिटांचा असेल. यामध्ये शुभ काळ सतरा ऑगस्ट रोजी सोळा तारखेच्या दुसऱ्या दिवशी रात्री बारा चार ते बारा सत्तेचाळीस पर्यंत असेल. जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांची पूजा कशी करावी? स्नान रात्री बारा वाजता श्रीकृष्ण आणि बाळकृष्णाच्या मूर्तीला पंचामृताने स्नान करा. जर तुमच्याकडे शंख असेल तर तुम्ही त्याद्वारे देखील स्नान करू शकता. स्नान केल्यानंतर श्रीकृष्णाला नवी कपडे घाला. त्यानंतर चंदनाचा टिळक, सुगंधी द्रव्य, मोरपंख, बासरी आणि तुळशीची पाने इत्यादींनी सजवा. भगवानांना पाळण्यात बसवा आणि एखादा पाळणा गीत जय कन्हैया लाल की म्हणत तो झुलवा. भगवान श्रीकृष्णाची आरती करा आणि हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे या मंत्राचा जप करा. जर तुम्ही उपवास केला असेल तर पूजा केल्यानंतर प्रसाद घेऊन उपवास सोडा. काही भाविक भगवान श्रीकृष्णाची पूजा करून जन्माष्टमीचा उपवास सोडतात. काही लोक सूर्योदयानंतर उपवास सोडतात. सतरा ऑगस्ट रोजी मध्यरात्री बारा सत्तेचाळीस नंतर उपवास सोडला जाईल. दुसऱ्या दिवशी सतरा ऑगस्ट रोजी सूर्योदयानंतर पहाटे पाच एकावन्न वाजता उपवास सोडता येतो. धन्यवाद.